आपण पाहत आहात ठळा घडामोड पत्रकारिता स्मशानभूमी मधील लाकडावरून पोलिसांनी उघडकीस आणला खुणाचा गुन्हा इंदापूर तालुक्यातील तावशी गावच्या स्मशान मधील लाकडामध्ये मानवी अवयव जळत असून बाजूला मोठ्या प्रमाणात रक्त पडलेला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली स्मशानभूमीतील अर्धवट जळालेल्या लाकडावरून पोलिसांनी खुणाचा गुन्हा उघडकीस आणला असून दोघांना अटक केली आहे दादासाहेब मारुती हरिहर वैवर्ष तीस आणि त्याचा मित्र विशाल सदाशिव खिलारे वैवर्ष तेवीस दोघेही राहणार गोखळी तालुका फलटण जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावं आहेत हरिभाऊ धुराजी जगताप वैवर्ष चौऱ्याहत्तर राहणार गंगाखेड परभणी असं खून झालेल्याचं नाव आहे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार इंदापूर तालुक्यातील तावशी येथील स्मशानभूमीत सोळा नोव्हेंबर रोजी लाकडामध्ये मानवी किंवा अमानवी अवयव जळत असून बाजूला जास्त प्रमाणात रक्त पडलेला आहे अशी माहिती थी तावशी येथील पाटील यांच्याकडून मिळाली वालचंदनगर नगर पोलीस ठाण्याचे अधिकारी राजकुमार डुंगे व त्यांचे सहकारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले त्यांनी पाहिले की स्मशानभूमीतील लोखंडी जाळीवर पूर्णपणे जळालेले हडे तसेच काही अंतरावर रक्त सांडलेलं दिसत होतं जळालेली लाकडे व इतर लाकडे दिसत होती नेमकं काय जळालंय हेच समजून येत नव्हतं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी दिलेल्या सूचनेनुसार वालचंद नगर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करण्यात आले स्मशानभूमीत मिळालेली लाकडं कोणत्या वखारीमधील आहेत त्याचा तपास इंदापूर माळशिरस व फलटण तालुक्यामध्ये जाऊन करण्यात आला त्यात फलटण तालुक्यातील गुणावरे येथील वाखारीमधील ही लाकडे असून ती दादासाहेब हरिहर व त्यांचा मित्र विशाल खिलारे यांनी ही लाकडं खरेदी करून अंत्यविधीसाठी वाहनामधून नेल्याची माहिती मिळाली त्यावरून दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली हरिभाऊ जगताप मामा हा लग्न जुळवण्याची कामं करत असत त्यातून त्याची दादासाहेब हरिहर यांच्या पत्नीवर वाईट नजर होती या कारणावरून दोघांनी कट रचून मान तालुक्यातील टाकेवाडी येथील सतोबाची यात्रेसाठी मामाला गाडीतून गंगाखेडे येथून निघाले मध्यरात्री तावशी येथील स्मशानभूमीजवळ लगविला म्हणून गाडी थांबून त्यांनी मामाच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं मारहाण करून त्याला ठार केलं त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये जाळून टाकलं पोलिसांनी याची माहिती त्यांचा मुलगा सचिन हरिभाऊ जगताप वेवर्ष सेहेचाळीस राहणार कोल्हापूर यांना सांगून फिर्याद दिली या घटनेमध्ये तावशी स्मशानभूमीमध्ये नक्की काय घटना घडली आहे त्याची पूर्णपणे शाश्वती नसताना कोणताही पुरावा नव्हता केवळ स्मशानभूमीमध्ये मिळालेली लाकडे व पडलेल्या रक्तावरून घातपाताचा संशय बळावल्यानं वालचंद नगर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीनं तपास करून खुणाचा गुन्हा उघडकीस आणलाय ही कामगिरी पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप समकाळ तसेच सहायक फौजदार बाळासाहेब कारंडे शैलेश स्वामी पोलीस हवलदार गुलाबराव पाटील गणेश काटकर अजित थोरात स्वप्नील अहिवळे अजय घुले निलेश शिंदे विक्रमसिंह जाधव पोलीस अंमलदार अभिजित कळसकर यांनी केलेली आहे